नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. मंडळी, आज आपण गीतांजली कुलकर्णी या अभिनेत्रीबद्दल जाणून घेत आहोत. गुल्लकमधील आई असो, कोर्टमधील वकील असो किंवा आनंदी गोपाळ सिनेमातील सासू, कोणतीही व्यक्तिरेखा जिवंत उभी करण्यात अभिनेत्री गीतांजली कुलकर्णीचा हातखंडा आहे. मराठी अभिनेत्री गीतांजली तिच्या हटके अभिनयासाठी प्रसिद्ध आहे. अलीकडच्या दिवसांमध्ये गीतांजलीने अनेक हिंदी चित्रपटांमध्ये तसेच वेबसिरीजमध्ये काम केलं. वेगळ्या धाटणीच्या भूमिका लीलया साकारणं हे तिचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. कोबाल्ट ब्ल्यू या सिनेमामध्ये गीतांजलीने आपल्या भूमिकेचा वेगळा ठसा उमटवला आहे. गीतांजलीने नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून अभिनयाचे धडे गिरवले आहेत. नवाजुद्दीन सिद्दीकीसोबत शिक्षण घेतल्यामुळे त्यालाही तिच्या अभिनयाची पोहोच चांगलीच माहीत आहे. अतुल कुलकर्णीची पत्नी याहून अधिक आणि स्वतंत्र अशी ओळख गीतांजलीने तयार केली आहे. गीतांजली कुलकर्णीचे गाजलेले चित्रपट आणि वेबसिरीज याविषयी आपण आज जाणून घेत आहोत. Ragini MMS 2, P से PM तक, hotel Salvation, selection day, photograph, Anandi Gopal, Bombay Rose, Gullak, Vegli Waat, operation MBBS TV series, कारखानिसांची Wari, cobalt blue अशा अनेक वेबसिरीज, मालिका आणि चित्रपटांमध्ये ती झळकलेली आहे. गीतांजली कुलकर्णीने नेटफ्लिक्सवरील सिलेक्शन डे या मालिकेत छोट्या भूमिकेतून OTTमध्ये पदार्पण केलं. तिचा मोठा डिजिटल यशाचा क्षण सोनी लिव्हवर गुल्लकसोबत आला. तिथे तिने शांती मिश्रा म्हणून मन जिंकलं आणि लोकांना खरोखर उठून बसवलं आणि एक अभिनेता म्हणून तिचं अष्टपैलुत्व लक्षात आलं. मराठीसह हिंदी सिनेमात आपल्या दमदार अभिनयाने रसिकांची मनं जिंकणाऱ्या अतुल कुलकर्णी यांनी अभिनेत्री गीतांजलीसह लग्न केलं. या दोघांच्या प्रेमाची गोष्टही तितकी हटके आहे. 1993 साली SNDTमध्ये अतुल आणि गीतांजलीची भेट झाली. हळूहळू दोघांमध्ये मैत्री झाली आणि त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. 29 डिसेंबर 1996 रोजी पुण्यात दोघं रेशीम गाठीत अडकले. मात्र इतक्या वर्षात दोघांनी एकत्र काम केलेलं नाही. SNDTमध्ये शिकत असताना अतुल कुलकर्णी हे गीतांजलीचे सिनियर होते. गीतांजलीने नेहमी त्यांच्याकडे गुरु म्हणून पाहिलं. ती त्यांच्याकडून खूप काही शिकली. मात्र अतुलसोबत कधीही काम न करण्यावर गीतांजली एका मुलाखतीत म्हणाली होती की दोघांची वेगवेगळी ओळख आहे, कामाची पद्धत वेगळी आहे. तसंच तो बऱ्यापैकी डॉमिनेटिंग आहे. काम करताना दबाव नको असतो, सतत रागावणं, चुका सांगणं असं नको, म्हणून आम्ही आजपर्यंत सोबत काम केलेलं नाही. दोघांच्या लव्ह स्टोरीबद्दल बोलताना गीतांजली बोलते, परफेक्टनिस्ट अतुलची पत्नी असण्यापेक्षा मी त्याची शिष्य किंवा फॉलोअर अधिक बनले. Gullak या सिरीजमधील भूमिकेसाठी गीतांजली कुलकर्णी यांचं खूप कौतुक होत आहे. तर हॅपी फॅमिली सिरीजमधून अभिनेता अतुल कुलकर्णीसुद्धा OTTवर प्रेक्षकांचं manoranjan करत आहेत. वैविध्यपूर्ण भूमिका, नाटक परंपरा जपण्यासाठी सुरू केलेलं ड्रामा स्कूल, महिलांना मिळणारं मानधन, अभिनयाचं प्रशिक्षण, तिचं लावणीशी असलेलं नातं अशा अनेक मुद्द्यांवर ती बोलती झाली.
मी वेगवेगळ्या संधीची आतुरतेने वाट पाहत होते. तेव्हा मला Gullak या वेबसिरीजबद्दल विचारण्यात आलं. त्यातील आई हिंदी होती आणि तिचा एक वेगळा लहेजा होता. हे आव्हानात्मक वाटलं म्हणून मी ती सिरीज लगेच स्वीकारली. त्याची संहिता नाटकासारखी लिहिण्यात आली होती. संवादफेक नेहमीसारखं करणं अपेक्षित नव्हतं. प्रत्येक संवादाला एक मीटर लावण्यात आलं होतं आणि त्याच मीटरमध्ये संवाद बोलणं अपेक्षित होतं. त्याचा मी सराव केला. ही आई सतत किंचाळून का बोलते असं मी लेखक निखिल विजयला विचारलं. तो म्हणाला, ती ओरडली नाही तर तिचं म्हणणं कोणी ऐकणारच नाही. त्या क्षणी मला कळलं की काही महिला ओरडून बोलतात कारण त्यांचं म्हणणं ऐकून घेणारं कोणी नसतं. ही व्यक्तिरेखा साकारताना जाणवलं की या गृहिणीचं काहीतरी म्हणणं आहे. शिवाय तुम्हीच या सिरीजच्या हिरो आहात असंही लेखकांनी मला सांगितलं. या शब्दांनी मला आत्मविश्वास मिळाला. या सिरीजमुळे माझ्यात अनेक बदल झाले. देशभरातील लोकांनी माझ्या व्यक्तिरेखेवर भरभरून प्रेम केलं आणि आजही करतात. तुम्ही महाराष्ट्रीयन आहात असं वाटतच नाही अशी दाद मिळाली. गुल्लकनंतरच लोक माझी माहिती काढू लागले, माझ्याबद्दल जाणून घेऊ लागले. कोर्ट सिनेमा केल्यानंतर मराठीतच आईची व्यक्तिरेखा साकारण्यासाठी विचारलं जात होतं. अशा प्रकारचं टाईपकास्टिंग गेल्या काही वर्षापासून वाढलं आहे, पण मला त्या वाटेवर जायचं नव्हतं. त्यातल्या त्यात ज्या आईच्या भूमिकांना वेगळे रंग असतील त्या मी स्वीकारल्या. आम्ही अभिनेत्रींनीच ही चौकट मोडायला हवी, नाहीतर नव्या फळीलासुद्धा त्याच चौकटीतली कामं करावी लागतील. त्याच त्याच गोष्टी सांगितल्या जातील, तेच तेच कलाकार त्याच त्याच मीटरमधल्या भूमिका साकारतील. हे थांबवायचं असेल तर यासाठी मीच प्रयत्न करायला हवेत. लावणीशी नातं. SNDTमध्ये अभ्यासक्रमाचा एक भाग म्हणून लावणी हा प्रकार हाताळला होता. तेव्हा पहिल्यांदा तमाशा पाहिला होता. त्या कलाकारांची परिस्थिती पाहून वाईट वाटलं. त्यानंतर भूषण कोरगावकरबरोबर संगीत बारी पाहिलं. तेव्हा वाटलं की या महिलांना आवाज आहे, त्या सशक्त आहेत, त्या खमक्या आहेत. याच दरम्यान शकूबाई या प्रेरणादायी व्यक्तिमत्वाशी ओळख झाली. त्यांच्याबरोबर वेळ घालवल्यानंतर अनेक गोष्टी कळल्या. आयुष्याचा अनुभव घेऊन आल्यावर प्रत्येक गोष्टीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागतो. हेच लावणीबाबत झालं. मी SNDTमध्ये असताना अनिरुद्ध कुटवडनं कणकवली येथे वर्कशॉप आयोजित केला होता. तिथं मणिपूरची एक मुलगी आली होती. ती म्हणाली, तुम्ही स्पर्धा जिंकण्यासाठी नाटकं करता, आम्ही आमच्या हक्कासाठी नाटक करतो. हा फरक आहे. आपल्याकडे जुन्या लोकांनी नाटकासाठी कष्ट घेतले आणि म्हणून आज आपण नाटक करू शकतोय. पुढच्या 100 वर्षासाठी काहीतरी करून जायचं असेल तर त्यासाठी आपल्याला कष्ट घ्यावेच लागतील. नवीन रंगभाषा शिकली पाहिजे. तुम्हाला तुमच्या आवाजावर काम केलं पाहिजे, तुमच्या कल्पनाशक्तीवर काम केलं पाहिजे. मुळात क्राफ्ट शिकवला गेला पाहिजे. आपण शिक्षण घेतलं नाही, आपण वेगळ्या पद्धतीची नाटकं बघितली नाही तर नाटक कसं पुढे जाईल? वॉटर स्टेशन नावाचं नाटक एका जपानी माणसानं लिहिलं आहे. त्यात एकही शब्द नव्हता. तो कोरिओड्रामा होता. 1 मीटर अंतर चालायला 20 मिनटं घेतो. अशी क्षमता आपल्याकडे लोकांमध्ये आहे, पण वाव नाही आहे.
संधी देणाऱ्या लोकांनी पुढे यायला हवं. त्याबरोबरीनं प्रेक्षकांनाही नाटकाचं शिक्षण देणं आवश्यक आहे. यासाठी त्यांना विविध नाटकाची ओळख करून दिली पाहिजे. मी जे शिकले ते समाजाला देण्यासाठी माझे प्रयत्न सुरू असतात. आम्ही 2013 साली ड्रामा स्कूलची स्थापना केली. त्यासाठी 3 वर्ष काम केलं. त्या संस्थेच्या माध्यमातून वाड्याची 2 मुलं तयार झाली. त्यांना शिक्षण मिळालं. या संस्थेसाठी काम केल्यानंतर असं जाणवलं की मुंबईत वाव आहे, आपल्याला ग्रामीण भागात पोहोचायला हवं. म्हणून मी एका संस्थेसाठी काम करायला सुरुवात केली. या संस्थेसाठी मी 2016 ते 2020पर्यंत काम केलं. आता मी गावातल्या मुलांसाठी काम करते. मराठी नाट्यसृष्टीतील मंडळींना एकच सांगणं आहे, नाट्य प्रशिक्षणाला कमी महत्त्व देऊ नका. एखाद्या व्यक्तीच्या गाठीशी अनुभव असतो किंवा त्याला वेगळा सेन्स असतो म्हणून ती व्यक्ती अभिनय करू शकते. कलाकारामध्ये उपजत असतं हा गैरसमज आहे. हे इतकं सोपं नाही आहे. त्यासाठी प्रशिक्षण आवश्यक आहे. फक्त अभिनयासाठी नाही तर लेखन, दिग्दर्शन, नेपथ्य अशा सगळ्या बाजूंचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. मी आणि अतुलने एकत्र काम करायचं नाही हे आधीपासून ठरवलं आहे, कारण दोघांची वैयक्तिक ओळख जपली गेली पाहिजे. आम्हाला समोरून विचारणा झाली तर विचार करू, पण स्वतःहून एखादं प्रोजेक्ट घेऊन कोणाकडे जाणार नाही. manoranjan सृष्टी या आव्हानात्मक क्षेत्रामुळे मला खूप काही गवसलं. मी वेगवेगळ्या लोकांच्या संपर्कात आले, विचारांची मिसळण आणि घुसळण झाली. म्हणूनच माणूस म्हणून माझी वाढ होऊ शकली. OTTवर मध्यमवयीन महिलांना वाव आहे. मी लेडीज हॉस्टेल नावाची सिरीज करते. त्यात सगळी महिला पात्र आहेत आणि या सिरीजचं लेखनही महिलेनेच केलं आहे. हा OTTचा फायदा आहे. हे प्रमाण हळूहळू वाढेल. गीतांजली व अतुल कुलकर्णी यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.